तुम्ही नियमबाह्य कृती केली. काय? हातातलं जल मागे टाकलं. म्हणे नाही, मागे इथून 1 योजन अंतरावर, म्हणजे 6 कोस अंतरावर, म्हणजे 6 दीड 9 मैल अंतरावर, म्हणजे 12 किलोमीटर अंतरावर म्हणे एक गाय चरते आहे. ती गाय मला शिव जप करत असताना दिसली. त्या गायीवर एका सिंहाने झडप घातली. तो सिंह त्या गायीला मारू नये म्हणून मी हातातलं जल पुढे न टाकता मागे करून निर्णय घेणारे असतात. मीराबाईंनी निर्णय घेतला, जा उद्या सकाळीच तुमच्या मुलाला घेऊन या, मी लग्न करायला तयार आहे. सांगा राणी सरकार, तुम्ही आम्ही कुठं, तुम्ही घेऊन या. सकाळी तो मुलगा अशा अवस्थेत आला की त्याला धड चालताही येत नव्हतं, अनेक दिवस अन्न पाणी पोटात नव्हतं. समोर एक झाड होतं, त्या झाडाचा ओटा होता, त्या ओट्यावर त्या मुलाला बसवलं. मीराबाई तिथे आल्या, सांगितलं मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. काय? म्हणे तुम्हाला या ओट्यावर 7 दिवस अन्न पाण्याविना बसायचं आहे. म्हणे चालेल, मी असंही 15 दिवसापासून अन्न पाण्याविना बसलाय. म्हणे दुसरी अट, एकही क्षण नामस्मरण बंद व्हायला नको. म्हणे काय करायचंय? म्हणे म्हणायचंय काय? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
आता जेव्हा बाळ खंगत चाललं, मुलगा सुकवत चालला, तेव्हा आई आपोआप, कारण घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. कामाला जायची तरी चित्त लागायचं नाही, याचं काय होईल? हा एकच बोलायला लागला, हा फक्त मीराच बोलतोय, आता कसं करायचं? ती खंगत चालली. 8, 10, 15 दिवस झाले. मीराबाईने विचारलं, अहो ताई, तुम्हाला मी केलेल्या कामाचा मोबदला पुरेपूर देते, तुम्हाला खायला चांगलं देते, तुम्ही आतापर्यंत चांगल्या राहत आल्या, तुम्ही अशा काय होत चालल्या? म्हणजे ताई तुम्हाला सांगू शकत नाही, एवढं कठीण संकट माझ्यावर आलेलं आहे. म्हणजे सांग काय संकट आहे? म्हटले मी सांगू शकत नाही, तुम्ही रागावणार नाही. म्हणे मी रागावणार नाही, सांग.
आणि मोठी हिंमत करून त्या नोकर असलेल्या महिलेने मीराबाईला सांगितलं की माझा मुलगा त्या दिवशी आला ना राजवाड्यात पहिल्यांदा, आणि पहिल्यांदाच त्याने तुम्हाला पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्याच्या मनाने ठरवलं की लग्न करेल तर जो मंत्र, जे नाम तारून नेतं, जे नाम जीवाला जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबी केल्यानंतर सुद्धा तारून नेणारं नाम हे मंत्र रूपाने शरीरात प्रवेश करतं. आणि तेच झालं, वारुळ तयार झालं. राम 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 करता करता राम राम झालं आणि मनामध्ये त्या मंत्राने प्रवेश केला आणि वाल्या कोळ्याचं रूपांतर वाल्मिक ऋषींमध्ये झालं. आणि त्या वाल्मिक ऋषींनी रामायण, वाल्मिकी रामायण हा ग्रंथ लिहिला आणि तसं प्रभू रामचंद्रांना वागावं लागलं. झालेला मंत्राचा प्रवेश, त्या मनातल्या मंत्राच्या प्रवेशाने त्याचं स्मरण सुरू होतं आणि मनानेच त्या मंत्राचं स्मरण सुरू झाल्यानंतर पूर्ण व्यापे प्राणाचा प्रदेश, या जीवाचा संपूर्ण अंग अंग होय अंग हरिरूप असं जे म्हटलंय ना, त्या रामनामाचा प्रवेश संपूर्ण अंगात होतो. कसा बघा, संत मीराबाई एकदा भजन म्हणत होत्या आणि त्यांच्याकडे काम करणारी एक कामवाली बाई होती. ग्रंथामध्ये भंगीण असं लिहिलेलं आहे. ती बाई यांच्या घरचं सर्व काम करायची आणि मीराबाई भजनात तल्लीन असायच्या. काय म्हणायच्या मीराबाई? पायोजी मैने राम रतन धन पायो. बोलत राहील. 7 दिवस नामस्मरण. तिने सांगितलं होतं की 8व्या दिवशी आपण उपवास सोबत सोडू, म्हणून सप्त्या 7 दिवसाचा करतो. 7 दिवस तिथे तो नामस्मरणात होता, म्हणून अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवसाचा करतात. मीराबाईने सांगितलं होतं की 8व्या दिवशी आपण उपवास सोडू, म्हणून 8व्या दिवशी काला करतात आणि म्हणून करतात. त्याला काहीतरी कारण असतं, कारणाशिवाय विनाकारण कुठलीही गोष्ट होत नाही. आणि 7 दिवस नामस्मरण झालं. 8व्या दिवशी मीराबाई हातामध्ये फुलांचा हार घेऊन आल्या आणि त्या मुलाने त्या ओट्यावरून उठावं आणि मीराबाईचे पाय धरावे नाही.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. म्हणे नको अक्का, संसार नको, तुम्ही बायको होऊ नका. मी नामस्मरणाचा हा 7 दिवस मंत्राचा जो अभ्यास केला, त्यातून असं वाटायला लागलं की तोच एक खरा आहे, बाकी सगळं मिथ्या आहे. आणि त्याला नामस्मरणाचा परिणाम हे मोठमोठाले गहन असे अभंग तुमच्या आमच्यासाठी अभ्यासनाला मिळाले. विठ्ठल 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 विठ्ठल. राजा दशरथ आता अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर पुत्रप्राप्ती नसल्यामुळं उद्विग्न अवस्थेमध्ये आहेत. एक दिवशी शिकार करण्यासाठी वनामध्ये गेले आणि वनामध्ये गेल्यानंतर अंधार पडला. अंधार पडल्यानंतर समोर असलेल्या सरोवरामध्ये बुडबुड असा आवाज आला. त्यांना वाटलं कोणीतरी प्राणी आलाय म्हणून बाण मारला आणि तिथे पाणी पिण्यासाठी कोणी प्राणी आलेला नव्हता, तर आपल्या आई वडिलांसाठी पाणी घेण्यासाठी श्रावण बाळ आलेला होता. माय पित्याची घेऊन कावड श्रावण खांद्यावरी करीतो हा काशी आणि पंढरी. फिरता फिरता, जाता जाता, तीर्थयात्रा करता करता रात्र झाली. एका झाडाखाली आई वडिलांना थांबवलं. अंध माता पिता कावडीमध्ये बसलेले आणि पाणी घेण्यासाठी गेले. तिकडनं बाण आला, शर आला तो धावूनी आला काळ, विवळला श्रावण बाळ. दशरथ राजाने तिथे जावं, आई ग करतात, ते प्राणी पित नाहीत, तेव्हा सत्य हकीकत सांगतात आणि ती आई कळवळून शाप देते. प्राण कुण्या चांडाळानं तुझा घेतला बाळा, असा कसा तू रे आज झोपला. ती आई धाय मोकळून रडायला लागली की बाळा, असं अर्ध्यावर सोडून तू जर निघून गेलास तर आमचं कसं होईल? आणि त्या आईवडिलांनी संतापाच्या भरात शाप दिला की आम्ही जसे पुत्र शोकाने मरतोय ना, तू सुद्धा पुत्र शोकाने मरशील. आणि दोघांनी प्राण सोडला.
श्रावण बाळाच्या आई वडिलांच्या शापाचं एक वेळ दुःख झालं आणि एक वेळ आनंदही झाला दशरथ राजाला. दशरथ राजा म्हटला की माझ्यामुळे तुमचा मुलगा गेला आणि मुलगा गेल्यामुळे तुमचे प्राण गेले, मी पापी आहे, मी दोषी आहेच, पण तुमच्या शापामुळे मला मुलगा होईल याचा मला आनंद आहे. कारण अनेक वर्षापासून पुत्र प्राप्तीची आम्ही वाट पाहत आहोत. नंतर यज्ञ आणि त्या यज्ञाचे चार भाग आणि तो एक भाग कैकेयीने धरून ठेवला आणि कैकेयीने तो एक भाग धरून ठेवला.